अरे माझी बॅग तर ठेवू दे. अरे मला अरे अरे बापरे, बापरे, बॅगेचं एवढं वजन होतं पण खूप हलकी झाली हो बॅग, खूप हलकी झाली. डोक्यावर घेतली मी बॅग.
धनी, तुम्ही आलात, दोन वर्षांनी आलात, गौरी गणपतीच्या सणाला आलात.
हा हा हो ना. अरे काय करू, एवढ्या गाड्या एवढ्या सोडल्यात ना, अजिबात तिकीट पण नाही. त्या सूर्यकांतनी बिचाऱ्यानं आणला ना त्याच्या गाडीतून. हो
चांगले चांगले, पण काही म्हणा मग आई ग, असू दे, पण यायला तर भेटलं.
चांगलं नाही, ड्रायव्हर कोण नव्हता म्हणून मला आणला. हा, मग. होय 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 होय.
दोन वर्षांनी आलात, दोन वर्षांनी
आता तो जाईल तेव्हा त्याच्यासोबत जायला लागेल मला.
असं आलात नाही ते लगेच जायच्या गोष्टी नका ना करू धनी.
हो ठीक आहे ठीक आहे.
बरं, त्यांना दाखवते माझा चेक.
हा मुखडा तर दाखव. किती दिवसांनी मी बघतोय, किती दिवसां, दोन वर्ष झाली.
दोन वर्षांनी दोन वर्षांनी नाव घेऊ, नाव घेऊन सगळ्यांना मुखडा दाखवते.
हा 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 चालेल चालेल.
चालेल?
हा हा माझी सगळी आहेत मंडळी.
ऐका,
हो हो हो. हा
कोकणात आहे सध्या, ऐकलात का हो?
हा
हो साहिलराव, कोकणात आहे सध्या गणेश ganpati गौरीच्या सणाचा वारा.
हो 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 खूपच
कोकणात आहे सध्या गौरी ganpati सणाचा वारा, म्हणजे पाऊसही आहे, त्याचाही सुटलाय वारा.
खूपच आहे. हा हा हा
मी लक्ष्मीकांत रावांची शालू आणि ते माझे सय्यारा.
अरे आणि shalu zoka de go maina, आणि shalu zoka de go maina, आणि शालो काग रुसलेस मैना, आणि शालो काग रुसलेस मैना.
आता काय घायवर, बायकांचं माहिती आहे ना, काय काय आणलं ते बघणार, बाकी काय. हो हा बाय सावकाश. हा बॅग पण भाड्यानं आणले, पैसाच नाही.
अरे काय मला वाटतं म्हणायचे पण.
अरे सूर्यकांत बोलला माझा ड्रायव्हर नाही, लवकर ये, मी दोन पॅन्टी टाकल्या नाही घेऊन आलो. मग आणि साडी नाही आणली ना मग.
दोन वर्षांनी भेटायला आले, साडीच नाही आणली, साडी नाही आणली, रुसली ग मैना.
आणि साडी नाही आणली रुसली ग मैना, आणि साडी नाही आणली रुसली ग मैना, साडी घेतो माशी बोल गो मैना, आणि शालो झोका दे गो मैना. अरे काय अरे पण काय माहिती आहे भाई, काय माहिती आहे त्या सूर्यकांतलाच विचार.
हे काय हे काय चाललंय?
एवढा घायवर निघाला ना तो, तो बोलला लक्ष्मण चल, मला कोण ड्रायव्हर नाही, दोन पॅन्टी टाकल्या नाही घेऊन आलो.
अरे मी पण दोन वर्षांनी आलोय. हा?
आता काय करू?
सूर्यकांत, मग
हा आता साडी नाही आता त्याला मी काय करू, आता मला घ्यायलाच टाइम नाही ना.
मग आता घे ना.
हो घेन ना, बघतो आधी महापौर कडे आले असेल काय शालू बिलू ते बघतो.
मग माझ्याकडून पहिले शंभर रुपये घे, नाही तर जमा होते
अच्छा
शंभर रुपये काय होणार आहे?
शालूसाठी.
दोन वर्षांनी आले पैठणीसाठी शंभर रुपये.
अरे येतील ना आता, पण माझ्याकडून दिला आता मी.
हा
आता बाकीचे येतील ना.
हा आता दीड हजारात तुला शालू नवा घेतो मी, दीड हजारात नवा शालू. हा कशाला घाबरते तू? हा हा टेन्शन घेऊ नको, उद्या संगमेश्वरात जाऊ.
उद्याच जाऊया संगमेश्वरला.
हा हा shalu zoka de go maina, आणि shalu zoka de go maina, आणि शालो काग रुसलीस मैना. अरे अरे दोन वर्ष मी नाही होय ते. ए भावा आलाय, भावा भावा, ए भावा आला का भावा?
दोन वर्ष ना आलो मी, दोन वर्ष. आता काय हे चाललंय मलाच काय कळत नाही.
अहो
पण हे आता गावात नाही नाही गावात राहतं कोण कोण ते मला आधी चौकशी करायला लागेल.
अहो तुमच्यासाठी सरप्राईज आहे.
हा काहीतरी बघा रे बाबा आता माझ्यान काय आता.
ओळखा ओळखा.
हा सूर्यकांत आपण उद्याच जाऊ मुंबईला.
अहो ऐका ना, तुमच्यासाठी ना सरप्राईज आहे.
हा हा आता तेवढंच बाकी आहे. पाय तर घेतलाय मोडून, आता हे घेतो तोडून, बाकी काय. हे पण बिचार माझ्याकडे बघून हसतंय हो.
ओळखा ना, ओळखा.
हा अगं बा अजून काय काय आणलंयस? आता कुठला बूट उचलू, कुठला बूट उचलू मी?
आ, असं काय करता?
हा हा
ओळखा ना, ह्याचे हे कशासाठी देते मी तुम्हाला?
हो कळलं मला आता. तू फक्त थोडा हो
नाही, तुम्हाला नाही कळलं. तुम्हाला की नाही जरा पण कळलं नाही.
हा
तुम्हाला कळलं नाही.
अच्छा हे विनोद कडचं आहे काय असं?
ऐका ना,
तरी म्हटलं हा सावर्ड्यात का आलाय, तिकडचं कणकवलीच सोडून सावर्ड्यात कसा आला हेच मला काय कळलं.
ऐका
आता कुठेतरी गणित जुळायला लागलंय.
नाहीये हो.
मग
मैं अरे ऐका ना, मैं तुम्हारे
हम्म.
हात बघू,
हा.
बच्चे की माँ बनने वाली.
अरे बाबा मला संगमेश्वरात घेऊन चल, संगमेश्वरात घेऊन चल बाबा.
अहो असं काय करताय, असं काय करताय?
नाही नाही मला मला थोडस दुखायला लागलंय.
नाही, हे आपलंच आहे.
मग होय
त्या दिवशी माहितीये जोराचा पाऊस पडत होता मुंबईला, सगळं पाणी भरलं होतं.
हो, पण ते दुसरीकडे भरलं होतं.
नाही नाही, सगळीकडे पाणी भरलं होतं, कुठेच जायचा चान्स नाही.
मग हो हा
तुम्ही ऐका ना, ट्रेन सगळ्या बंद होत्या, आठवलं नाही?
हा मी ट्रेन मध्ये अडकलो होतो. मग
तुम्ही तुमच्या हॉस्पिटल मध्येच होतात, सगळ्या लाईटी गेल्या होत्या आणि तुम्ही मला मेसेज केलात आणि तुम्ही एकदम रोमॅन्टिक झाला होता.
हा हो काळू झाला होता वसईत. हा.
आजकाल ह्या मेसेजनी पण होत का काय?
तुम्ही माझ्याशी एवढ्या रोमॅन्टिक बोललात, एवढ्या रोमॅन्टिक बोललात की ganpati बाप्पाने आपला नवस ऐकला.
हा हा. बाबा ganpati बाप्पा. हा
आता टेक्नॉलॉजी
मी मेसेज
टेक्नॉलॉजी आजकाल मेसेजवर पण होत.
होय का?
आता जमाना पुढे गेलाय ना.
हे बाय, हे कोणला घेऊन ठेवलंयस?
तुम्हाला मुलगा हवी की मुलगी?
आता तू मुलगीचीच तयारी केलीस तर काय आता मुलगा बोल.
मुलगा काय सांभाळत नाही म्हातारपणी, मुलगीच सांभाळेल, म्हणून मला मुलगीच हवी.
हो हो ते बरा. होय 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 हो ना,
तुम्हाला काय पाहिजे? मुलगीच हवी. ती शिवरा म्हणते माझ्यासोबत भातुकलीचा खेळ खेळायला बहीण पाहिजे, मग तिला बहीण देऊया एका वर्षात.
बरोबर. नाही नाही, ते विनोदचं काहीतरी गडबड मला कळते कळते. हा हा ठेवू आता ह्याच्यातला कुठला बूट घेऊ?
बरं ठेवू. हा हा, आता दोन्ही आपल्या बाळालाच उपयोगी येईल.
येतील. ठेव बाय, ठेव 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 बाय, माझ्या बॅगेवर बॅगेवर ठेव.
हा, सेम पायाचे आहेत.
तेवढंच वजन बॅगेवर. हा तेवढंच.
आणि शालू झोका
लू zoka de go maina आणि shalu zoka de go maina आणि बांगड्या नाही आणल्या रुसली ग मैना आणि बांगड्या नाही आणल्या रुसली ग मैना बांगड्या घेतो माशी बोल गो मैना बांगड्या घेतो माशी बोल गो मैना. हा
आता कसं आहे, आता मला चिंच खाऊशी वाटतंय. आणि पण विषय काय माहितीये, आता काही वर्षांनी ना, काही महिन्यांनी हे थोडं फुगलं.
हा हा हा
आता कसं थोडस रबरी बॉल आहे, व्हॉलीबॉल झाला का मग त्यांचे डोहाळे जेवण करावे लागेल, मग बांगड्या बिंगड्या लागतील, जरा बांगड्या पाहिजेत, जरा बघा काय.
हो. चार चौघात काय आहे माझी ती काढून टाक.
अहो असू दे ना, मी काय लोकांकडे मागत नाही, मी माझ्या माणसांकडे मागते आहे.
मग हो हो तू मागते.
मग आता त्यांना नाच दे, आता त्यांना नाच देणार म्हटल्यावर त्यांना आनंद होणारच ना.
हा हो
त्यांच्याकडून बांगड्या बिंगड्या भेटल्या तर तुमचा पैसा वाचेल, आपल्या फ्युचर साठी उपयोगी येईल पैसा.
हो.
तुम्हाला कळत नाहीये.
बारशाला देणारच आम्ही सर्व.
हा,
बारशाला देणार.
पार्सल नाही अहो, ते डोहाळे जेवण घालतात ना.
मग त्यासाठी बांगड्या नको का?
हो हो पाहिजेत ना, पाहिजे.
मग असं काय करता? आणि मी माझ्या लोकांकडे मागत नाहीये, मी माझ्या माणसांकडेच मागतेय बांगड्या.
हा हो ना, हो ना, अच्छा.
मग बघा जरा बांगड्यांचं काही होतंय का बांगड्यांसाठी?
रुपये दिलेत. हा, एक चुडा घाल बोलले ते.
नाही नाही अहो लय महाग आहे शुभ्रा.
मग
अगं महाग आहे. त्या दिवशी गेले होते सोमेश्वरला. आले बांगड्यांसाठी आले तीनशे आले.
हो तीनशे रुपये आले. हा तू आता हाय तेवढी काय घालवू नको, आपण लवकर जाऊ, नाही तर तू अजून माझे काय ते.
मध्ये आपण काय करूया माहितीये? आज ऐका ना, नाही नाही बघा इथे हिरव्या आणि इथे त्या बेंटेक्स असतात ना, त्या
मग हा हा हा. shalu zoka de go maina आणि shalu zoka de go maina आणि शालो का रुसले मैना आणि शालो का रुसले मैना आणि शालो का रुसले मैना आणि पंजन घेतली रुसली ग मैना आणि पंजन घेतले रुसली ग मैना पैंजण घेतो माशी बोल गो मैना.
दिसते ढोलकी वाजवा, पायाकडे पण बघा, चेहराच नाही का बघू, पैंजणच नाही घेतले.
काय हा हो
आणि आता कसं चालणार ना, गौरी ganpati चा सण आलाय, सगळ्या वाप नाही नाही हाय पोसा करतायत सगळ्या बायका नटून थटून.
हा तो चिपळूणला जाईल, चिपळूणला येईल तो.
मला पण पैंजण पाहिजेत ना. पैंजण नाही घेतले ह्यांनी. जरा पैंजणचं बघा. गणपती बाप्पा.
मोरया.